प्रकाश अन्ना तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रकाश अन्ना तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. O B C.
या नेत्यांच्या सभेत आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी मोठ्या संख्येने विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत. या हे सरकार जे आहे, एकीकडं सरकार सांगते की सोळा सोळा मंत्री ओबीसीचे आहेत आणि सरकार ओबीसीचं आहे. मग ह्या ओबीसी सरकारमध्ये ह्या ओबीसीच्या ह्या आमच्या विद्यार्थ्यांना आज या ठिकाणी वणवण भटकावं लागत आहेत, उपाशी तपाशी राहावं लागत आहेत. त्यांच्या प्रश्नावरती त्यांना कोणी विचारायला तयार नाही आहे. आणि एकीकडं मराठा समाजाचे विद्यार्थी जे आहे, जे सारथीच्या माध्यमातून त्यांना निधी दिला जातो, त्यांना मात्र शंभर टक्के निधी दिला जातो आणि इकडं मात्र ह्यांच्या निधीला मात्र कपात कपात लावली जाते. मराठा विद्यार्थी म्हणजे त्यांना त्यांना शंभर टक्के निधी आणि इथं पन्नास टक्के निधी कशासाठी? ही काय सवतीची मुलं आहेत का? त्यामुळं अजितदादांना आमचं या या आपल्या एल्गार परिषद माध्यमातून आमचं आव्हान आहे अजितदादांना की तुम्ही हा जो मराठा समाजाला एक एक न्याय आणि ओबीसीच्या विद्यार्थ्यांना एक न्याय करता, हे आम्हाला मुळीच मान्य नाही. येत्या अधिवेशन जे तीस जूनला सुरू होतं, अधिवेशनाच्या आतमध्ये हा आमच्या ओबीसीच्या आणि भटक्यामुक्त विद्यार्थ्यांचा निधी जो आहे तो जर तुम्ही वितरित नाही केला तर येणाऱ्या अधिवेशनावरती जे आहे या महाराष्ट्रातला ओबीसी असेल, भटकाविमुक्त असेल, हे सगळे विद्यार्थी असेल, ते विद्यार्थी चाल करून आल्याशिवाय राहणार नाहीत. या अधिवेशनाला जो आहे घेराव घालण्याचा कार्यक्रम सुद्धा आम्हाला करावा लागेल. म्हणून आमची विनंती आहे दादांना की तुम्ही मराठा आणि ओबीसी याच्यामध्ये आपण भेदभाव करू नये. आमचं एवढंच म्हणणं आहे की जे तुम्ही मराठा समाजाला देत आहे ते तुम्ही आम्हाला द्या ना. आम्ही लोकसंख्या आमची लोकसंख्या डबल आहे, पण तरी सुद्धा तुम्ही आहे तो निधी तुम्ही कट करायला लागला. गेल्या बजेटमध्ये नव्वद नव्वद कोटी निधी कट केला तुम्ही, यावेळेचा अर्धा निधी कट केलेला आहे. आणि हे आमचे संशोधक जे आहे आज वणवण भटकतात महाराष्ट्रामध्ये, हे आम्हाला हे आम्ही मुळीच खपवून घेणार नाही. हा निधी जो आहे हा निधी विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थ्यांना द्यावाच लागेल. या ओबीसी आणि भटक्यामध्ये विद्यार्थ्यांच्या जो शिष्यवृत्ती जो आहे त्या शिष्यवृत्तीचा घोटाळा सुद्धा या महाराष्ट्रामध्ये पंधरा हजार कोटीचा घोटाळा झालेला आहे. त्याची चौकशी सुद्धा महाराष्ट्र सरकार करायला तयार नाही आहे. आणि म्हणून हे सगळे विषय जे आहे हे सगळे विषय घेऊन आम्ही मुख्यमंत्र्यांना आम्ही वेळ मागितलेली आहे, त्यांनी आमची चर्चा करावी. चर्चा करून आमच्याशी चर्चा करून हे प्रश्न त्यांनी सोडवावेत. आणि जर ते नाही केलं तर मग अधिवेशनावरती ओबीसी समाज जो आहे तो चाल करून आल्याशिवाय राहणार नाही.
एका बाजूला अ, निधी द्यायचा आणि एका दुसऱ्या बाजूने निधी कमी करून टाकायचा, या दुटप्पी भावनेला कशा पद्धतीने तुम्ही बघताय आणि येणाऱ्या निवडणुकीच्या माध्यमातून कशा पद्धतीने तुम्ही इशारा देताय?
हे पहा, ओबीसीचे विद्यार्थी महाज्योतीच्या माध्यमातून त्यांना निधी दिला जातो, मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना सारथीच्या माध्यमातून निधी दिला जातो. आज तुम्ही पुण्यामध्ये बघितलं तर सारथीचं ऑफिस जे आहे ते अक्षरशः दुबईसारखं ऑफिस उभं आहे, का ते मराठा समाज आहे म्हणून. आणि आमचे चार टेबल आहेत फक्त ओबीसीना. महाज्योती महाज्योतीला जे आहे फक्त चार टेबल आहेत, तीन स्टाफ आहे. हे काय लावलं महाराष्ट्रामध्ये? आणि म्हणून आमचा सवाल आहे महाराष्ट्र सरकारला की तुम्ही ओबीसी सरकार म्हणताय, हे भाजपचं सरकार आहे, भाजप म्हणतं आमचा डीएनए ओबीसीचा आहे. मग डीएनए ओबीसीचा मग तो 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 शांत कसा बसलाय, तो खवळत का नाही, हा आमचा प्रश्न आहे. पण आम्ही आम्ही मुख्यमंत्र्यांना भेटणार आहोत आणि त्यांना आम्ही सांगणार आहोत तुमचा डीएनए ओबीसीचा आहे, तर ओबीसीला तुम्ही न्याय द्या. जर ओबीसीला तुम्ही न्याय दिला न्याय नाही दिला तर मग येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका आता जवळ आलेल्या आहेत, त्या निवडणुकीमध्ये कुणाला हे करायचं हे आम्ही ओबीसी आणि भटक्यामुक्त आम्ही ठरवू. आणि ती बऱ्या बोलानं आमचा निधी तुम्ही द्या, आमचं बाकी काही म्हणणं नाही. आमचे विद्यार्थी जे आहेत आम्ही रस्त्यावरती अशी उपाशी तडफडू देणार नाही.
समाजाला काय उद्देशून सांगा, समाजात ज्या पद्धतीने अ, मागे काढण्याचा जो प्रयत्न चालवला आहे आपल्या राज्य सरकारकडून, काय काय कशा पद्धतीने तुम्ही मार्गदर्शन कराल?
ते बघ, हे सरकार गेले चार महिन्यापासून आम्ही पाहतोय. आम्हाला वाटतं ओबीसी सरकार आहे, आता ओबीसीला फार फार चांगले दिवस येतील असं वाटलं होतं, पण शेवटी ओबीसीच्या विद्यार्थ्यांना उपोषण करायची पाळी येते, वणवण भटकत त्यांना पायी लॉंग मार्च काढावा लागत आहे. ओबीसीचं एकही योजना, ज्या हॉस्टेल जे आहेत एकही हॉस्टेल त्यांना बांधता आलं नाही. इकडे तुम्ही तुम्ही ओबीसीचे जे कार्यालय जे आहेत महाज्योतीचे, एक कार्यालय त्यांना काढता आलं नाही. इकडे टोलेजंग इमारती मराठा समाज सारखे उभा राहायला लागले, प्रत्येक विभागामध्ये एक एक एकर दीड दीड एकर जागा द्यायला लागलेली आहे आणि ते एक रुपयाने दिलेले आहे. आणि महाज्योतीला मात्र ते विकतची जागा द्यायला लागलेली आहेत. एक तर निधी नाहीये, त्यामुळे हा जो अन्याय जो महाज्योतीच्या माध्यमातून ओबीसीवर जो जो अन्याय सुरू आहे, हा अन्याय जो आम्ही मुळी सहन करणार नाही. तो ताबडतोब सरकारनं तो संपवावा. जो काही निधीचा विषय आहे तो त्याने ताबडतोब मार्गी लावावा. मंदिरांसाठी द्यायला त्यांच्याकडे पाच हजार कोटी रुपये आहे, पण ह्या गरीब बिचारा आमच्या ओबीसी आणि भटक्यामुक्त त्यांचा त्यांच्या शिक्षणासाठी द्यायला निधी नाही आहे. आणि म्हणून हे हे आम्हाला ओबीसी समाजाला मुळीच मान्य नाही आहे. म्हणून आमचा हा एल्गार जो आहे, आज विद्यार्थ्यांची एल्गार परिषद आम्ही घेतलेली आहे. आजच्या एल्गारच्या आम्ही सरकारला अल्टिमेटम दिलेला आहे, तुम्ही अधिवेशनापर्यंत हे विषय मिटवा, नाहीतर हा आमचा एल्गार जो आहे तो अधिवेशनावरती येऊन थडकल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद सर, thank you.